मी विशाल वाल्मिक सुरासे विश्वात्मा शिक्षण प्रसारक मंडळ आणि मुख्याध्यापक वंदे मात्र माध्यमिक विद्यालय आज दोन हजार पंचवीस मध्ये आमच्या शाळेचं स्नेह संमेलन आहे एकवीस व स्नेह संमेलन आहे आमच्या शाळेतील विद्यार्थी खूप छान उत्स्फूर्तेने आणि चांगल्या पद्धतीच्या एनर्जीने विद्यार्थी आणि पालक कार्यक्रम एन्जॉय करत आहेत वयोगट तीन ते चार पासून ते दहावी पर्यंत पर्यंतचे विद्यार्थी यामध्ये सहभागी आहेत दोन सत्र मध्ये आपली स्नेह संमेलन जमलेलं आहे हे सकाळच्या सत्र मध्ये एकूण पंधरा गाणे वाजले सकाळच्या सत्राचा थीम होती नवरसाची आणि आताच्या सत्र दुपारचं जे सत्र आहे त्याची थीम आहे मेट्रो टू रेट्रो तर अशा पद्धतीने आमची शाळा नगर परिसरामधील सर्व सर्वोत्कृष्ट काम करण्यासाठी आम्ही एक चांगल्या पद्धतीचा आणि एक चांगल्या ग्रुपनी प्रयत्न करत आहोत की आमच्या विद्यार्थ्यांना स्टेज बोरिंग कम्युनिकेशन आमचे स्नेह आमचे विद्यार्थी सूत्रसंचलन करत आहेत शिक्षकांचा यामध्ये फक्त ट्रेन करण्याचा वाटा आहे शिक्षक तुम्हाला स्टेजवर दिसणारच नाही सूत्रसंचलन देखील आमचे विद्यार्थीच करतात डान्स पण आमचे करत करतात आणि शिक्षक आमचे शिक्षक आणि पालक आमच्या स्नेहसंमेलनाचं मनोरंजन करतात आणि घेत आहेत वार्षिक कार्यक्रम म्हणजे आमचं वर्षभरामध्ये मेडिकल कॅम्प घेत असतो शिवाजी महाराज उतभवनगर मधील तिथून ते गजन महाराज मंदिर पर्यंतच झाडांचं संगोपन झाड लावणे आणि झाडांचं संगोपन आम्ही करतो तेथील सुरक्षा आणि स्वच्छता देखील आपल्या शाळेचे विद्यार्थी करतात परिसरामध्ये एकूण सोळा शाळा आहेत सोळा शाळा पैकी फक्त आपली शाळाच आपल्या परिसरामध्ये हे काम करत आहे माझं सर्वांना विनंती आहे नागरिकांना पोंडिक नगर परिसरातील तुम्ही यामध्ये सहभागी व्हा आणि आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना देखील सपोर्ट करा या स्वच्छतेच्या मोहीममध्ये आणि झाड लावण्यामध्ये आणि झाडांच्या संगोपनामध्ये आणि मेडिकल कॅम्प आरोग्य कॅम्प संदर्भात बोलायचं झालं तर आम्ही आरोग्य कॅम्प विद्यार्थ्यांसाठी देखील करतो पालकांसाठी देखील करतो त्यामध्ये पालकांचं मोफत आरोग्य तपासणी होत असते बीपी शुगर ई रिपोर्ट अशा पद्धतीचा आम्ही सर्व प्रकारचा आरोग्य शिबिर आमच्या शाळेमध्ये घेत असतो आणि आपल्या शाळेबद्दल सांगायचं तात्पर्य झालं तर मराठी मिडियमची शाळा आहे आमची सर पण आमचं मुलं इंग्लिशमध्ये बोलतात आमच्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासून आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि कम्प्युटर कोडिंग शिकवले जाते त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये पाच प्रकारचे स्पोर्ट्स देखील शिकवले जातात आणि त्यामध्ये मुलं स्टेट लेवल डिस्ट्रिक्ट लेवलवरती मेडल्स जिंकून येतात आज जवळपास आपल्याकडे पाचशे पंच्याऐंशी विद्यार्थी आहेत टोटल बालवाडीपासून बालवर्गापासनं तर इयत्ता दहावी पर्यंत प्रत्येक गाण्यामध्ये दहा ते पंधरा विद्यार्थी आम्ही तेवढेच ठेवलेले आहेत आणि सर्व विद्यार्थी आमचे परफॉर्म करताना तुम्ही बघितलेलेच असाल पालक देखील पालकांना बसण्यासाठी देखील जागा कमी पडते आहेत स्नेहसंमेलन या स्नेहसंमेलनामध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांनी जवळपास शंभर टक्के विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला त्याचप्रमाणे पालक आमच्या परिसरातील आमच्या शाळेचे पालक जे आहेत त्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवला आम्हाला त्यामुळे दोन सत्रामध्ये या स्नेह संमेलनाचं आयोजन करावं हो लागलं जागे अभावी कि एवढा मोठा हॉल तापिड्या नाट्यमंदिर सारखा हॉल सुद्धा आम्हाला पुरला नाही एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला पालकांचा मिळाला आणि त्यामुळे आम्ही सकाळ सत्र दुपार सत्र या दोन सत्रामध्ये वेगवेगळ्या सत्रामध्ये स्नेह संमेलनाचं आयोजन केलं त्याबद्दल आम्ही आमच्या परिसरातील आणि आमच्या शाळेच्या सर्व पालकांचे शतशत आभारी आहोत आणि असाच त्यांनी यापुढे सुद्धा आम्हाला सहकार्य करावं असं आमची अपेक्षा आहे बघा आपण पाहतो की विद्यार्थ्यांचा आजकाल स्क्रीन टाइमिंग वगैरे वाढलेला आहे स्क्रीन टाइम मोबाईल टाइम तर माझं आणि सरांचं विशालजी सरांचं आणि आमच्या शाळेचं एकच उद्देश आहे आमच्या वन्य मात्र विद्यालयाचं की मुलांचा स्क्रीन टाइम करून आपण त्यांच्या सर्वांगीण विकास शिक्षण म्हणजे काय तर फक्त अभ्यास नाही त्यांचा भावनिक बौद्धिक आणि त्यांचा शारीरिक विकास यावरती आम्ही भर देत असतो तर आमच्या वन्याक्रम विद्यालयामध्ये पाच प्रकारचे विविध स्पोर्ट्स चालतात कराटे त्याचप्रमाणे जिमनॅस्टिक त्याचप्रमाणे योगासनं आणि प्राणायामावर सुद्धा आम्ही भर देतो आपल्या वन्याक्रम विद्यालयातील विद्यार्थी जे आताच मागे जानेवारी महिन्यामध्ये मा जाने जे झालेले डी एसओ मॅचेस आहेत त्या मॅचेसमध्ये त्यांनी परफॉर्म केलं टँक सोडू नावाचा जो प्रकार आहे प्रकार त्या प्रकारामध्ये विभागीय स्तरावरती आमच्या तीन मुलांना ब्रांझ मेडल डिस्ट्रिक्ट लेवलवरती जिल्हा स्तरावरती त्या मुलांना सिल्व्हर मेडल सुद्धा मिळालेला आहे आणि त्याचप्रमाणे योगासनं जे आहेत त्या योगासनाची त्या ठिकाणी योगा जे घरी मुलांना मिळतात त्यामध्ये गरवारी स्टोरियम जे आहे आपलं गरवारी कम्युनिटी हॉल त्या ठिकाणी झालेला जो सूर्यनमस्काराचा कार्यक्रम आहे त्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी विशेष करून प्रथम क्रमांक पटवलेला आहे हे मी या ठिकाणी विशेष करून सांगू इच्छितो आजच्या स्नेह गेस्ट होते एम आय टी कॉलेजचे कॅन्सर स्पेशलिस्ट ज्या मॅडम आहेत शिल्पाजी शिल्पी वर्मा मॅडम आणि देवगिरी कॉलेजचे संचालक माझं नाव अनिल छबुलाल राठोड मी सहशिक्षक वन्य आक्रम प्राथमिक विद्यालय प्राथमिक विद्यालय गल्ली नंबर अकरा पुलिक नगर छत्रपती संभाजीनगर धन्यवाद सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट